नंबर तासाला भैरू चंडिका प्रसन्न शुभम मार्कर लवेल देवा आणि भैरू. दोन नंबर तासाला बाजी वाघांमध्ये प्रसन्न सतीश जोशी भोकरवलीकरांचा छब्या आणि बंड्या. तीन नंबर तासाला आई सुकाई प्रसन्न आश्रय चांदूरजे पिंपरीकरांचा चेतक आणि कॉकटेल. आणि चार नंबर तासाला तेजस जड्याळ खांडेत्रीकरांचा हरण्या आणि राजा. गावठी होचा फायनलचा फेरा सुटतोय. दत्त जयंती उत्सवानिमित्तानं कोण होणार खेड कोकण केसरी दोन हजार चोवीसच्या मैदानात मानकरी?
ए निकाल रेषेवरती सगळे मागे चला हो. चला सगळे मागे चला.
अरे हो, यांना मागे घ्या. स्टेजच्या समोर गर्दी कशाला? घ्या त्यांना मागे, सगळ्यांना सगळ्यांना मागे करा, सगळ्यांना मागे करा. स्टेजच्या समोरची जागा मोकळी करा. गाड्या सुटल्या आणि या मैदानावरचा गावठी हा गटातला फायनलचा फेरा चालू झाला. चार गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर अशा चार गाड्या पळतात. कोण कोणाला कमी नाही. बघा कशी लढत आहे. राजू विजू, राजू की विजू, राजू की विजू आणि राजू की विजू. काटेकी टक्कर झाली राजू ड्रायव्हर आणि विजू ड्रायव्हर दोघांमध्ये. बघूया कोण होत या गावठी ह गटातला एक नंबरचा मानकरी. खेड कोकण केसरी दोन हजार चोवीस मैदानाचा गावठी अ गटाचा मानकरी कोण असणार आहे? राजू लाड शिरवली वाला का विजू पवार वहाळवाला? सुंदर अशी लढत झाली, काटाकीर लढत झाली.
ओ लाईव्ह लाईव्ह वाले स्क्रीनवर रिप्लाय दाखवू नका, स्क्रीनवर रिप्लाय घेऊ नका लाईव्ह वाले.
निकाल गेला थर्ड अंपायरच्या गटात.
बा
ते बघा, आता त्यांना असं जाणलं,
हा
आता त्यांना असं जाणलं खोलून.
हम्म. बारकी बैल नंतर भारी पळतील हं ती.
हम्म.
निकाल आलेला आहे. ठीक आहे, जोपर्यंत सगळे फायनल होत नाही तोपर्यंत निकाल दिला जाणार आहे. चला समोरचे प्रेक्षक बाजूला. गाड्या सुटल्या आणि या ठिकाणी घाटी गावठी ब गटाचा फायनलचा फेरा चालू झाला. काय झालं? फायनल आहे की काय? फेऱ्याची बैल आली. हे असे शोधे नाही, शोधे शोधे नाही. हजार वेळा सांगितलेलं, काळजी घ्या.
सगळ्यांनी सकाळपासून सांगितलं जाते, सुंदर मैदान आहे, सुंदर मैदानाचा सुंदर असा आनंद.
जरा मागं लहान पोरगं घेतलेले.
ए, लहान मुलाला घेऊन ये, कमरे मुलग्याला घेतले, संध्याकाळी घरात सुखरूप जायचं. इकडे काय झालं कळलं का? एक नंबर तासातले प्रेक्षक मागे सरा. काय चाललंय का अजिबात ऐकत नाही.
बापरे, आपल्या तिथे जे उभे आहेत सगळे त्यांना थोडं मागे करा अजून.
प्रत्येकाला सांगतोय काळजी घ्या.
तिथले सगळे मागे करा, तिथले सगळे मागे करा.
फेरा सुटला, फायनलचा फेरा सुटला. गावठी ब गटातला खेड बैलगाडी संघटनेच्या वतीनं आयोजित केलेला भव्य दिव्य जिल्हास्तरीय मैदानाचा फायनलचा फेरा चालतोय. चार गाड्यांमध्ये लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात आणि या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व. कोण कधी बाजी मारून जाईल काय सांगता येत नाही. ज्यांच्यावर मदार होती त्यांना मागे ठेवलं आणि नवीन चेहरा नवीन ड्रायव्हर उदयास आला. अतिशय सुंदर कामगिरी. चेला बी खुश होणार आणि गुरु पण खुश होणार.
चला बाकीचे पहिले ते बैलगाडी मला गाड्या द्या, गाठीवाले गाड्या द्या, फायनल वाले गाड्या द्या. समीर तुकाराम कदम आवाशी, बाळूजाग नायची आणि मन्याडावर चिंचगरीकरांचा घरचा साथ टार्झन आणि गब्बरची गाडी. स्वतः ड्रायव्हर मन्या ड्रायव्हर दोन नंबर तासावरती महालक्ष्मी सावळ सुमित चाळके चिपळूण, निलेश गुरव चिपळूणकरांचा या ठिकाणी घरचा साथ आयुष्वर आणि पिस्तूल. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर सौरभ ड्रायव्हर उंडाळकर. तीन नंबर तासावरती एस के आमरे माजी उपसभापती खेड या या नावावरती नशीब आजमावतात कुणाल महाडिक यांचा पत्या आणि त्याच्याबरोबर रामचंद्र उमने सागर उमने यांचा शंभू. सुंदर गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर रामू ड्रायव्हर.
तीन चार पाच लागणार वाटतं.
तास क्रमांक चार वरती रिया चंद्रशेखर शिंदे, स्वर्गीय मिथुन गजमल गाणे ही गाडी सुंदर अशी गाडी रिया चंद्रशेखर शिंदे बेडापेकरांचा आदत किंग गब्बर आणि त्याच्याबरोबर स्वर्गीय मिथुन गजमल गाणे गाणेकरांचा शंकर.
इथनं पण जाऊ नाही ना ते का ना एक दोन तीन चार पाच तिकडं त्याच्यावर.
सुंदर गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर ऋतिक ड्रायव्हर. आणि तास क्रमांक पाच वरती सुंदर अशी गाडी खाली गेली वाघजाई प्रसन्न अद्विक रोहित राणे कोळकेवाडी, कोळकेवाडीकरांचा घरचा साथ राजा आणि सोन्याची गाडी. सुंदर गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर मनवाची शंकर आणि गब्बर आणि पाचला राजा आणि सोन्या. सुंदर अशा पाच गाड्या, पाच गाड्यांमध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार.
हो बघ बघ.
हो सतीश भाऊ, सतीश भाऊ, कॅमेरा आणायला लागला. कॅमेऱ्याच्या कैची सगळे काढा, हे सगळे काढा बाजूला. ओ पंच,
ओ हंटरवाले पंच, हंटरवाले पंच, ओ गप्पा मारणारे पंच, ओ डोकी येतात कॅमेरा, त्यांना मागे करा. हो, यांना मागे करा, कॅमेरा डोकी येतात, अंतिम रेषा कॅमेऱ्याला दिसत नाही.
सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न होतं. श्री गाड्या सुटल्या या मैदानातला सुंदर असा पळण्याचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. सुंदर अशा पाच गाड्या पाच गाड्यांमध्ये लढत चालू आहे. आणि इकडं टार्झन आणि गब्बर, त्याच्या बाजूला पिक्चर आणि रायशरे, त्याच्या बाजूला पप्प्या आणि शंभर. लढत चालू, लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली नवीन मानकरी. या मैदानाचा नवीन मानकरी या वर्षी या ठिकाणी पाहायला मिळाला. आज या ठिकाणी दत्त जयंती निमित्त सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानासाठी अहोरात्र प्रयत्न केले खेड तालुका बैलगाडी संघटनेने, त्यांना साथ लाभली रत्नागिरी बैलगाडा असोसिएशनची. सर्वांच्या या साथीने या ठिकाणी सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आणि या आजच्या मैदानाचं पारदर्शक लाईव्ह प्रक्षेपण श्री गणेश लाईव्ह या.